जय सद्गुरू मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज बनवणार आहे मी मस्त डाळ पालक. तर तुम्ही पाहू शकता एकच नंबर झालेली आहे आपली डाळ पालक आणि भाताबरोबर तर एकच नंबर लागते. त्याच्याबरोबर चपाती आणि मस्त कुरकुरीत अशी भेंडीसुद्धा मी बनवलेली आहे. तर चला मंडळी, इथे मी मस्त अशी फ्रेश पालक घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही पालकची जुडी आहे आणि आता ही पालक मस्त आता याची पानं पानं असे खुडून घेणार आहे. पानं खुडून याची पानं जे आहेत ते असे बारीक चिरून घेणार आहे आणि मस्त अशी स्वच्छ आपल्याला ही पालक धुवून घ्यायची आहे. आता ही पालक बघा इथे चिरून ठेवणार आहे. इथे मी डाळा घेतलेल्या आहेत, इथे मी मिक्स डाळा घेतलेल्या आहेत. थोडी तुरीची डाळ, मूग डाळ आणि इथे मसूरची डाळ घातलेली आहे. तर मंडळी, इथे तुम्ही कुठलीही एक डाळ अशी घेऊ शकता. आता ही डाळ जी आहे मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. लगेचच आता इथे कुकरमध्ये मी गरम पाणी ठेवून पाण्यामध्ये डाळ घालून आणि नंतर एक मोठा टमाटा घातलेला आहे. थोडी हळद घातले आणि नंतर थोडं मीठ घालते. आता इथे थोडं तेल घालते म्हणजे छान आपली डाळ शिजेल मऊ. आता इथे थोडं हलवून घेते. आता इथे कुकरला मी चार शिट्या पाडून घेते. चार शिट्यांमध्ये मस्त आपली डाळ मस्त शिजल्या गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही डाळ थोडी ठस राहिली तरी चालेल, छान लागते. आता मंडळी ही मस्त डाळ आता आपल्याला बाजूला ठेवायची आहे. आता इथे आपण फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी मी एका कढईमध्ये तेल घातले. आता इथे मी जिरे मोहरीची फोडणी देते. नंतर इथे कांदा घालते. लगेचच इथे ठेचलेला असा लसूण घालते. आता सर्व हे मी परतून घेते. आता इथे मस्तपैकी आपल्याला इथे कांदा, लसूण वगैरे सर्व परतून घ्यायचं आहे. कांदा मस्त आपला असा गुलाबी कलरचा झालेला आहे. लगेचच आपण इथे मसाले घालून घेऊया. इथे मी लाल दोन प्रकारचं तिखट आहे, धना पावडर, हळद घालते. आता मस्तपैकी आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाले छान असे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. आता इथे मसाले आपले चांगले तळल्या गेल्यानंतर इथे आपल्याला चिरलेली पालक घालायची आहे. आता इथे मी पालक घालून घेते आणि मस्त इथे परतून घेते. इथे आलं टाकायचं राहून गेलेलं होतं म्हणून मी आलं आता इथे थोडं किसून घेऊन टाकलेलं आहे. आता बघा इथे चांगलं परतून घेतल्यानंतर ही डाळ आता सोडून घेते. त्याच्यात डाळ सोडून घेतल्यानंतर डाळ आपल्याला इथे चांगली मिक्स करून घ्यायची आहे. खूप सुंदर असा कलर आलेला आहे आणि टेस्ट पण खूपच भारी लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा या पद्धतीने. आता कुकरमध्ये थोडं पाणी घालून खंगाळून घेतलेलं आहे. आता इथे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिक्स करून घेते मी.
खूपच छान आपली डाळ आणि खूपच पातळ नाही किंवा खूपच घट्ट बनवायची नाही. आता इथे चवीनुसार मीठ घालते. मीठ घालून एकदा मस्त अशी हलवून घेते. आता इथे फ्रेश अशी कोथिंबीर घालते. कोथिंबीर घालाय घालून आता इथे उकळी पाडून घ्यायची आपल्याला. अशी मस्त आता तीन चार मिनटाकरता बारीक गॅसवर इथं उकळी पाडून घेतले. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे, कारण डाळ वगैरे आपली शिजलेली असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आता बघा इथे मस्त आपली डाळ तयार झालेली आहे. आता गरम गरम भाताबरोबर मस्त अशी डाळ आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता इथे मी परत गॅस थोडा इथे चालू केलेला होता, कारण मला आता इथे वाढायचं होतं भातावर डाळ म्हणून. तर बघू शकता इथे मस्त भात, मस्त कुरकुरीत भेंडी आणि चपाती बनवले. आता इथं भातावर मस्त अशी डाळ टाकून घेतलेली आहे. लगेचच आता खायला बसणार आहोत. तर पाहू शकता मंडळी, कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा, छान कमेंट करा. त्याच्यानंतर डाळ पालक कशी झाली ती मला सांगा. चला मंडळी, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.